नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण महिम गावात आलो आहोत. या ठिकाणचे प्रगतशील बागायदार विष्णुपंत मरगड साहेब आणि त्यांचे बंधू नीलकंठ मरगड साहेब आता त्यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती उभा आहेत. शेतकरी मित्रांनो, 6 ऑक्टोबर आहे आज आणि 6 ऑक्टोबर असताना संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत आणि ही जी बाग पाहताय तुम्ही, ही दुसऱ्या वर्षाला बाग आहे. तर मरगड साहेब, एकात्मिक मूलद्रव्य व्यवस्थापन करून तुम्ही तुमच्या गावात एक आदर्श शेतकरी म्हणून या ठिकाणी आज तुमच्याकडे शेतकऱ्याचा पाहण्याचा दृष्टिकोन आहे.
बोला.
शेतकरी तसे जर पाहिले तर या ठिकाणी जर पाहिलं तर पहिल्या वर्षी सुद्धा सक्सेस होत नाही, दुसऱ्या वर्षी पण फेल होतात, परंतु तुम्ही सलग 2 वर्षे आज तुमची दुसऱ्या वर्षाची बाग आहे, ही एक सक्सेस आहे. याचं रहस्य काय?
याचं रहस्य म्हणजे जैविक, सेंद्रिय आणि रासायनिक या तिन्हीचं अगदी व्यवस्थितपणे कॉम्बिनेशन आणि या तिन्हीचा योग्य वापर आणि केरनची साथ, याच्यामुळं त्याच्यामुळं हा प्लॉट 100% सक्सेस झालेला आहे.
यामुळं आज तुम्ही बरं, आता तुम्ही पुण्याला राहायला असता?
हो.
बरोबर, शिरूर या ठिकाणी. आणि आपले बंधू विष्णुपंत सर, तुम्ही जे आता इथे एकात्मिक मूल केलं आहे विष्णू सर, तर आज एवढं वातावरण खराब असताना सुद्धा ही अशी उत्कृष्ट लेवलची बाग तुम्ही तयार केली, बरोबर आहे?
हा.
तर याबद्दल तुम्हाला इतर शेतकऱ्याला काय सांगायचंय?
आपलं जे रेग्युलर जे कॉम्बिनेशन आहे किंवा जो जो स्प्रे असतील का हे
हा. हा. हा.
तर त्याच्यामुळं
सर्व जे आहे फक्त त्याला जॉईन जैविक मध्ये केरनचं दिल्यामुळं उत्पन्नात वाढ झाली आणि खराब वातावरणात हा प्लॉट टिकला.
हा. हा. खराब वातावरण सुद्धा प्लॉट या ठिकाणी.
प्लॉट झाल्यापासून.
म्हणजे आता त्याचा जे अभ्यास आहे ना, काय कॉम्बिनेशन असतील, केमिकलचे स्प्रे असतील, त्याच्यामध्ये फक्त ऍडिशनल आपल्याला ज्या गरज वाटेल गरज वाटेल त्यावेळेला फक्त आपण त्याच्यामध्ये ऍडिशनल केरन केलं.
हा. कॉम्बिनेशन. इथं दाखवा, इथं दाखवा सर.
मग रेस्टिंग पिरियडला आपलं बॉस रॅपिडॉन असेल, कळी स्टेजला बॉप असेल.
आपलं विष्णू सर, एका झाडाला किती माल आहे बरं हा?
हे 200 आहेत की.
200 फळ आहेत.
50 तोडून टाकले.
50 तोडलेत.
250 होते पर प्लॅन.
जबरदस्त पूर्ण झाड लोड झालेलं आहे, बांधलेलं पण आहे. पहा, गडच्या गड या ठिकाणी दिसतात. या ठिकाणी उत्कृष्ट, खूप खूप तुमचं अभिनंदन.
बघ फळ इकडं दाखवा इकडं.
हा, पहा, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.